यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यात सर्रासपणे बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट सुरू आहे. रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या या बोगस डॉक्टरावर आरोग्य विभागाकडून मात्र ठोस कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे तालुका वैद्यकीय सेवा असोसिएशन संघटनाने तालुका आरोग्य अधिकारीकडे तक्रार करून बाभुळगाव तालुक्यातील बोगस डॉक्टरांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. बाभुळगाव तालुक्यातील घारफळ, विरखेड, राणी अमरावती, नायगावसह इतर गावामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील कोणतीही नियमानुसार परवानगी अथवा डिग्री नसताना हे बोगस डॉक्टर गोरगरीब रुग्णांवर उपचार करून त्यांच्या जीवाशी खेळ खेळत आहे. हा सर्व प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. परंतु याबाबत संबंधित प्रशासकीय यंत्रणा, आरोग्य विभाग मात्र दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. रुग्णाच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्या या बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी बाभुळगाव तालुका वैद्यकीय सेवा असोसिएशन संघटनेने केली आहे. आता तालुका आरोग्य अधिकारी या बोगस डॉक्टरांवर कोणती कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
अ, सर, आपल्या असोसिएशन मार्फत तालुका अधिकाऱ्यांना एक अ, निवेदन देण्यात आले आहे. बोगस डॉक्टरांचं बाभुळगाव तालुक्यामध्ये सुळसुळाट आहे. काय एकंदरीत आपलं म्हणणं आहे?
अ, आमची जी असोसिएशन आहे बाभुळगाव तालुका अ, वैद्यक असोसिएशन यांच्या मार्फत आम्ही टी एच ओ तालुका आरोग्य अधिकारीला एक निवेदन दिलं की आपल्या तालुक्यात, आपल्या तालुक्याच्या परिसरात जे गाव आहे वीरखेड, वाटखेड, राजेगाव, नायगाव, पिठा, कापरा, अ, दाबा, पौड असे बरेच ठिकाणी बोगस डॉक्टर त्यांच्यापाशी वैद्यक परवाना प्रमाणपत्र नसतानाही तो पेशंटचा ट्रीटमेंट करतात आणि असे पेशंटना स्टेरॉइड किंवा हाय डोजेस देऊन त्यांचे जीवाशी खेळतात. आमचं असं म्हणणं आहे की टी एच ओ साहेबाला का यांच्यापाशी परवानगी नसतानाही हा डॉक्टर्स कशी प्रॅक्टिस करतात बा, याच्या बद्दल आम्ही एक आमचे असोसिएशन मार्फत त्यांना एक निवेदन दिलं आहे. आता हे निवेदन आम्ही सोळा तारखेला सोळा पाच दोन हजार पंचवीसला दिलं. टी एच ओ साहेबांचं म्हणणं असं आहे का ते आम्हाला अ, आठ दिवसात याची खात्री करून देईल.
काय एकंदरीत आपली मागणी आहे या माध्यमातून?
आमची हेच मागणी आहे का इथून आपला तालुका बोगस डॉक्टर पासून अ, सुधारणित व्हावा आणि त्यांचा इथून हकालपट्टी व्हावा. ते बंगालचे येऊन इथं प्रॅक्टिस आपल्या महाराष्ट्रात येऊन प्रॅक्टिस करतात आणि वैद्यक कोणताही परवानगी नसताना ते प्रॅक्टिस कसा करू शकतात?
दिनांक सोळा पाचला सोळा पाचला आमच्या संघटनेमार्फत बाभुळगाव तालुका असोसिएशन मार्फत तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे की या साथीच्या काळात भरपूर बोगस डॉक्टर आपल्या बाभुळगाव तालुक्यात अं, येतात. अशा वेळी आताही सुद्धा बरेच डॉक्टर आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिलं आहे सर्व असोसिएशन मार्फत आणि अशा डॉक्टरवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि त्यांनी आश्वासन सुद्धा दिले की आपण याबाबत काही कारवाई करू या सात आठ दिवसात, परंतु अजून काही असं त्याच्यावर ठोस पाऊल उचलण्यात आलं नाही. तसंच आम्ही आमची एक निमा संघटना आहे यवतमाळमध्ये, त्यामार्फत सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. तरी आपण त्यांना विनंती आहे यांना अं, अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
Audio Jungle. Audio Jungle.